खरंच डीमार्टमध्ये खरेदी केल्यानंतर आपली पैशाची बचत होते का? आणि डीमार्टमध्ये एवढ्या वस्तू स्वस्त का असतात? खरोखर काही ब्रँडेड गोष्टींवरती सुद्धा एवढा डिस्काउंट होता की जो ऑनलाईनसुद्धा मिळत नाही. त्यामुळं खरंच असं वाटतं की डीमार्ट इतकं स्वस्त काहीच नाही आणि त्यामुळेच बहुतेक डीमार्टला खूप गर्दी असते. चला तर आज आलेली आहे मी डीमार्टला, जवळजवळ चार पाच महिन्यानंतर आली आहे. म्हणजे मागच्या वेळेला मी डिसेंबरमध्ये आले होते तेव्हाच मी तुम्हाला सांगितलं की मी दर महिन्याला जात नाही, तर तीन चार महिन्यातून एकदा जाते डीमार्टला. आणि आजसुद्धा एवढी गर्दी होती की त्या गर्दीतून वाट काढत अक्षरशः वस्तू बघायला लागत होत्या. खरं तर आपण डीमार्टला जातो ग्रोसरी खरेदी करण्यासाठी, कारण त्याच्यावरती भरपूर डिस्काउंट असतो. म्हणजे महिन्याला जो आपल्याला किराणा माल किंवा ज्या काही गोष्टी लागतात ना महिन्याच्या महिन्याला, तर त्याच्यावरती भरपूर डिस्काउंट मिळतो आणि त्याच्यामुळेच आपली भरपूर बचतसुद्धा होते. तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. पण आता जो वरचा सेक्शन आहे जिथं भांडी वगैरे असतात, तर तिथंसुद्धा मला काही खरेदी करायची होती म्हणून मी आलेली. तर मला एक चॉपर घ्यायचा होता. खरं तर मला इलेक्ट्रिक चॉपर घ्यायचा होता, पण तो स्टॉक संपलेला होता इलेक्ट्रिक चॉपरचा. मग शेवटी मी हा जो हा चॉपर घेतला, तर याची किंमत आहे सहाशे पंचेचाळीस आणि हा इथं दोनशे पंधराला मिळाला आणि खरोखर खूपच स्वस्त मिळाला, कारण ऑनलाईनसुद्धा मी बघितलेला तर तो एवढा काही स्वस्त नव्हता. त्याच्यानंतर काही बरण्या घ्यायच्या होत्या सामान ठेवण्यासाठी, तर बघितलं तर साईज छोटी होती, चांगली होती क्वालिटी, पण साईज छोटीसुद्धा होती. आणि ह्याला हे जे उडणचं झाकण होतं तर ते सुंदर दिसत होतं, पण आमच्या इथल्या वातावरणात काही त्याचा उपयोग नाही, कारण लगेचच त्याला बुरशी येणार. त्याच्यानंतर दुसऱ्यासुद्धा काचेच्या बरण्या होत्या, खूप सुंदर होत्या, पण त्याचीसुद्धा साईज छोटी होती. एक किलो एवढे बसेल एवढे मला पाहिजे होते, पण ते इथं नव्हते. आणि खरंच ही खूप सुंदर वाटली बरणी आणि किंमतसुद्धा खूप कमी होती आणि खरोखर याचा सहाचा सेट खूप सुंदर वाटला असता. त्याच्यानंतर एअर फ्रायर होता पिजनचा, तो तर अगदी कितीला आहे, टू सेवन नाईन नाईनला आहे, म्हणजे ऑनलाईनपेक्षा सुद्धा स्वस्त आहे, पण तो काही माझ्या लिस्टमध्ये नव्हता, त्याच्यामुळे मी एअर फ्रायर काही घेतला नाही. त्याच्यानंतर हे स्टीलचे डबे होते भलारिया कंपनीचे, क्वालिटी चांगली होती, टू ट्वेंटी नाईनला दोन असे होते. ही तीच भलारिया कंपनी आहे जिची मी मागच्या वेळेला कढई घेतलेली ट्रायप्लाय स्टीलची आणि खरंच ती खूप चांगली आहे. आणि आतासुद्धा इथं बघत होते मी, माझ्या एका मैत्रिणीला तशी हवी होती म्हणून, पण ती छोटे साईजची नव्हती तर मोठी होती, म्हणजे आठशे की नऊशे रुपयांची होती, पाचशे रुपयांची नव्हती. आणि हे जे काही टोप वगैरे आहेत ना स्टीलचे, तर ट्रायप्लाय स्टीलचेच आहेत, दुसरे कंपनीचे होते, काही भलारियाचे होते, तर खरंच त्यांचीसुद्धा क्वालिटी चांगली होती. आणि खरोखर हे भलारिया कंपनीचे जे टोप आहेत किंवा ज्या कढई आहेत ना, तर त्या ऑनलाईनसुद्धा खूप महाग आहेत. तर ही त्यातलीच एक मोठी कढई आहे, आठशे रुपयांना होती. त्याच्यानंतर हा मसाल्याचा डबा खूप सुंदर होता, अगदी साडेचारशे रुपयांना. आणि खरंच क्वालिटी खूपच चांगली होती साडेचारशे रुपयांना. पण कधी कधी काय होतं ना की काही गोष्टी आपण घ्यायच्या नाहीत असं ठरवलेलं असतं. म्हणजे माझं तर असंच आहे की जेवढी आपल्याला काही गोष्टी घ्यायच्यात ना त्याचीच लिस्ट मी करून घेतलेली असते आणि त्याच गोष्टी घ्यायच्या असं मी ठरवलेलं असतं. आणि अशी लिस्ट बनवलेली असली की आपली गरजेपेक्षा जास्त खर्च होत नाही. पण कधी कधी वाटतं की खरंच खूपच स्वस्त होतं, घ्यायला पाहिजे होतं. आणि हा एक सुंदरसा मग, खूपच वेगळा, खूप सुंदर, एकोणऐंशी रुपयांना होता, पण मी नाही घेतला. आणि आता जेव्हा मी व्हॉइस ओव्हर करते तेव्हा असं वाटलं घ्यायला पाहिजे होतं, खूप सुंदर होता मग. त्याच्यानंतर ही एक ऑइल बॉटल होती, त्याच्यावरती मार्क्ससुद्धा होते, म्हणजे आपण किती तेल वापरतो हे सुद्धा आपल्याला समजेल अशी होती. आणि वरती जे त्याचं नोझल होती ना तर त्यालासुद्धा व्यवस्थित झाकण वगैरे होतं. आणि हे असे सुंदर असे ट्रेसुद्धा ज्याच्यामध्ये इडली वगैरे देण्यासाठी खूप सुंदर होतं. आणि हे काचेचे बाउल, तर खूप सुंदर सुंदर गोष्टी असतात खरं डीमार्टला बघितल्यानंतर सगळ्याच घ्याव्याशा वाटतात. पण जर बचत करण्याच्या हेतूने डीमार्टला जात असाल ना तर या गोष्टींकडे थोडंसं दुर्लक्षच केलेलं बरं, कारण आपणा बायकांना तर सुंदर सुंदर गोष्टी आपल्या किचनमध्ये हव्याच असतात आणि लगेचच आपण त्या घेतो सुद्धा. आणि अशा गोष्टींवरती जर डिस्काउंट असेल तर लगेचच आपण त्या घेतो सुद्धा. आणि ह्या एक किलोच्या बरण्या होत्या पण त्याच्यामध्ये तेवढी क्वांटिटी नव्हती. म्हणजे काही काही गोष्टी मी विचारल्या तर स्टॉक संपलाय असं त्यांनी सांगितलं. गर्दीच तेवढी असते तर काय. आणि डीमार्टमध्ये पर्सचं कलेक्शनसुद्धा खूप सुंदर असतं. एक हजार रुपयांना ह्या मोठ्या पर्स असतात ज्या त्या होत्या. त्याच्यानंतर बेडशीटसुद्धा खूप सुंदर असतात डीमार्टमध्ये, क्वालिटीसुद्धा चांगली असते आणि किंमतसुद्धा म्हणजे जास्त पण नसते. पाचशे रुपयांना खूप चांगले बेडशीट मिळतात. आणि माझ्याकडे तर जेवढी बेडशीट आहेत तेवढी सगळी डीमार्टमधली आहेत. आणि खूप जास्ती व्हरायटीसुद्धा इथं बघायला मिळते. बहुतेक त्यामुळेच डीमार्टला खूप गर्दी होत असेल, कारण इथं आपण स्वतःहून सगळ्या गोष्टी अशा बघून घेऊ शकतो की कुठली चांगली आहे किंवा घ्यायची जरी नसेल ना तरी विंडो शॉपिंग नावाची गोष्ट असते की जी आपल्याला आनंद देते, तर ती या डीमार्टमध्ये नक्कीच मिळते. चला तर आता मी दोन बेडशीट इथं घेतलेली आहेत आणि खूप सुंदर पाचशे रुपयांना आणि सहाशे रुपयांना मिळाली. आणि हे एक हॉटपॉट होता, तो काही एवढा आवडला नाही. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे तिथं त्या लोकांनी शूट करताना काही थांबवलं वगैरे नाही, कसं काय माहिती नाही, पण नेहमी म्हणत असतात शूट वगैरे करू नका, पण यावेळेला असं काही बोलले नाही, त्यामुळं शूट केलेलं. आणि आता परत निघालेलो आहोत आणि भरपूर पाऊससुद्धा चालू होता. आणि आता घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवते की मी डीमार्टमधून काय खरेदी केलेली आहे आणि खरंच त्याच्यावरती पैशांची बचत झालेली आहे का. तर घरी आल्यानंतर मी चेक केलं ते बिल बघून आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याची एम आर पी बघून. तर हा जो चॉपर आहे पिजनचा, तर तो मगाशी सांगितलंच मी की पाचशे पंचेचाळीसची किंमत होती आणि तो दोनशे पंधराला मिळाला आहे. क्वालिटीसुद्धा चांगली आहे. आणि आधीचा जो माझ्याकडे चॉपर होता तर तो बटरफ्लाय कंपनीचा होता आणि तो सुद्धा चांगला होता, फक्त त्याचे जे ब्लेड आहे त्याच्यावरती जो एक स्क्रू असतो ना तर तो खराब होऊन गेला आणि तसाच मला मिळाला नाही, म्हणून मग मला दुसरा चॉपर घ्यावा लागला. पण मी तुम्हाला सजेस्ट करेन की याच्यापेक्षा मोठ्या साईजचा चॉपर असतो तर तो घेतलात तर बरं पडतं, म्हणजे एकदमच खूप साऱ्या प्रमाणामध्ये आपल्याला कांदा टोमॅटो वगैरे चिरता येतो. किंवा इलेक्ट्रिकसुद्धा खूप चांगला असतो की आपलं काम एकदम झटपट आणि सोपं होऊन जातं. पण इथं तिथं ते दोन्ही अवेलेबल नव्हते म्हणून मी हा घेतला. आणि खरोखर हे जे चॉपर आहेत तर ते आपल्या अगदी उपयोगाची गोष्ट आहे आणि ती आपल्या किचनमध्ये असायलाच पाहिजे. आणि याला वेगळं असं एक अजून एक झाकण होतं की जे आपण त्याला लावून फ्रीजमध्ये वगैरे गोष्टी ठेवू शकतो. असंही कांदा चिरून फार वेळ ठेवायचा नसतो, पण दुसऱ्या काही गोष्टी आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. तर हे बिल बघून मी कन्फर्म केलं की नक्की याची किती एम आर पी होती आणि तेवढंच आपल्याला मिळालेलं आहे का. हा जो टिफिन बॉक्स आहे तर तो सुद्धा त्याच्यावरती पाचशे नव्याण्णव सहाशे किंमत होती आणि तो तीनशे एकोणतीसला मिळाला आहे. क्वालिटी चांगली आहे. आणि याच्यामध्ये तीन वेगवेगळ्या साईजचे डबे आहेत. खरं तर मला दोनचा सेट हवा होता पण तिथं नव्हताच, म्हणून मग मी हा तीनचा घेतला. डबे स्टीलचे आहेत आणि झाकण प्लास्टिकचं आहे, पण आता काही त्याला पर्याय नाही, कारण कितीही नाही म्हटलं तरी आपण प्लास्टिकला टाळू शकत नाही. काही गोष्टी ह्या प्लास्टिकच्या घ्याव्याच लागतात. तर याची झाकणं आहेत प्लास्टिकची, पण चांगल्या क्वालिटीची आहेत. आणि आता नेहमीचीच गोष्ट म्हणजे ग्रोसरी. तर ग्रोसरी तर काय आपण नेहमीच्याच आणतो, पण त्यातल्या त्यात हा जो चहा आहे ना, हॉटेल किंग चहा, हा खरंच खूप सुंदर चहा आहे आणि तो डी मार्टलाच मिळतो. म्हणजे मी बाकीच्या ठिकाणी विचारून बघितलं, म्हणजे दुसऱ्या दुकानांमध्ये तो मिळाला नाही, फक्त डी मार्टमध्येच मिळाला. त्याच्यानंतर हा बिर्याणी राईस, की खरंच याची किंमत खूप जास्ती असते. इंडिया गेटचा मला आवडतो, बाकीच्या दुसरे जे दावत वगैरे असतात तर त्यापेक्षा मला इंडिया गेटचा खूप आवडतो. तर कधीतरी हे लागतात, तर त्यासाठी हे दोन पॅकेट आणलेत. आणि हे जे टॉवेल आपल्याला किचन टॉवेल लागतात तर ते सुद्धा नाईंटी नाईनला चार की पाच आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर ह्या ज्या गोष्टी आहेत ना ज्या आपल्याला लागतात, म्हणजे लिक्विड सोप, सोप किंवा लिक्विड डिटर्जंट आणि क्लिनिंगसाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी असतात ना, तर त्याचा जर तुम्ही विचार केलात ना तर महिन्याला खूप सारे पैसे आहेत ते आपले याच्यावरती खर्च होत असतात. आणि या ज्या गोष्टी आहेत ना त्याचे जर आपण छोटे छोटे पॅकेट आणत बसलो ना तर खूप वेळा तरी ते आणावे लागतात आणि पटकन संपतात सुद्धा. त्याऐवजी जर आपण असे जर बल्कमध्ये हे सामान घेतलं ना तर खूप दिवस टिकतंसुद्धा आणि आपल्याला सारखं सारखं जाऊन ते आणावंसुद्धा लागत नाही. आणि या अशा गोष्टी आहेत की ज्या खूप दिवस ठेवल्या ना तरी खराब होत नाहीत, त्यामुळे अशा गोष्टी एकदम बल्कमध्येच आणाव्यात. आणि फेसवॉश, शॅम्पू किंवा जे मॉइश्चरायझर आहेत त्याच्यावरती तर खूप चांगली ऑफर असते. तर हा मी आता मॉइश्चरायझर तिथून आणला आहे, लॅक्मे पीच मिल्क सध्या मी वापरते आहे. तर याची किंमत बहुतेक पाचशे पंचेचाळीस आहे आणि तिथं तो एकावर एक फ्री असा होता, त्याच्यामुळे हा मी एकच घेतला, त्याच्यामुळे तो मला दोनशे बहात्तरला मिळाला. आणि ममाचे प्रॉडक्ट असतात ना तर त्याच्यावरती सुद्धा खूप सारा डिस्काउंट असतो. आणि हे आपल्याला वॉशिंग मशीनसाठी जे लिक्विड लागतं ना त्याच्यावरती तर खूप सारा डिस्काउंट मिळतो. तर हे चार लिटरचं पॅकेट मी आणलं आहे. मागच्या वेळेला मी डिसेंबरमध्ये गेलेली तेव्हासुद्धा मी चार लिटरचंच आणलेलं. तर आता आत्ता याच्यावरती किती डिस्काउंट मिळाला आहे बघा, सातशे पंच्याण्णव याची एम आर पी आहे आणि तो चारशे साठला मिळाला आहे, म्हणजे जवळजवळ तीनशे पस्तीस रुपये याच्यावरती ऑफ मिळाला. तर ही चांगली ऑफर आहे. मी काही इथे डी मार्टची <laughs> जाहिरात करत नाही आहे, पण खरोखर काही गोष्टी आहेत तर त्या इथं घेतल्यानंतर खरोखर आपली पैशांची बचत ही होतेच. आणि जिथं शक्य होईल तिथं आपण आपल्या पैशांची बचत ही करायलाच हवी असं मला वाटतं. कारण इथं जेवढी पैशांची बचत होईल तर तेवढी आपण दुसऱ्या कशासाठी तरी वापरू शकतो ना, म्हणजे आपल्या स्वतःसाठी सुद्धा काही घ्यायचं असेल तर त्या पैशातून आपण घेऊच शकतो. आणि असा बल्कमध्ये जेव्हा आपण गोष्टी घेतो ना तर तेव्हा त्या खूप दिवस तरी टिकतात. म्हणजे आता मी डिसेंबरमध्ये गेलेली, त्याच्यानंतर हे जे सर्फ एक्सेलचं चार लिटरचं मी तेव्हा आणलेलं, तर ते त्याच्यानंतर कधी संपलं एप्रिलमध्ये, म्हणजे चौदा की पंधरा एप्रिलला ते संपलं. त्याच्यानंतर मी जवळजवळ दोन वेळा आणलं एक एक लिटरचं पॅकेट, म्हणजे असंच बाहेरून. मग असं जेव्हा आपण छोटी छोटी पॅकेट आणतो ना तर तेव्हा ती लगेच संपतात. आता त्याचं कारण काय हे मलाही नाही माहिती आणि तुम्हालासुद्धा असा अनुभव येतो का हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि यावेळेला पहिल्यांदा मी ही कडधान्य वगैरे डीमार्टमधून आणलेली आहेत, कारण की कडधान्य धान्य वगैरे मी ही लोकल मार्केटमधूनच घेते. पण आता यावेळेला मी जेव्हा डीमार्टला गेले तेव्हा भरपूर वेळ होता, म्हणून म्हटलं चला या सेक्शनला सुद्धा जाऊयात. तर खरोखरच याच्यावरती सुद्धा खूप जास्तीचा डिस्काउंट होता, म्हणून मग घेतलं आहे, बघूयात आता. त्याच्यानंतर काही ड्रायफ्रूट आणि डार्क चॉकलेट वगैरे ते सुद्धा खूप छान डिस्काउंटमध्ये असतात, तर ते सुद्धा आणलेले. आणि आणि काही गोष्टी जशा गावाकडे हव्या होत्या, जसं की चहाचे मग किंवा एक बेडशीट, म्हणजे दोन घेतलेले त्यातलं एक बेडशीट वगैरे, तर अशा काही गोष्टी तिकडेच ठेवलेल्या आहेत. आणि हा एवढं सगळं <laughs> सामान डीमार्टमधून आलेलं आहे.
आणि अजून दोन गोष्टी आहे.
या सामानात होते ते म्हणजे दोन बेडशीट होती, तर त्यापैकी एक बेडशीट इकडं आणलं आणि एक गावाला ठेवलं. तर ते आणि छत्री पण घेतलेली, तर हे कितीला आहे? चारशे नव्याण्णवला. खरंच खूप चांगलं बेडशीट आहे. आणि एक छत्रीसुद्धा आणलेली आणि तीसुद्धा चांगल्या क्वालिटीची आहे. कितीला आहे? चारशेची, चारशे साठची तीनशे नव्याण्णवला मिळालेली आहे. तर याच्यानंतर मी बघितलं की बिल किती झाले, तर सात हजार एकशे एकोणपन्नास बिल झालेलं आणि त्याच्यावरती दोन हजार आठशे चोवीस एवढी बचत झालेली आहे. आणि खरोखर ही खूप जास्तीची आहे आणि त्यामुळेच म्हटलं की डीमार्ट इतकं स्वस्त काहीच नाही. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.